नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि हा रोजगार मेळावा एकूण 300 जागेसाठी होणार आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर हा रोजगार मेळावा एकूण 300 जागेसाठी होणार असून यामध्ये अमरावती जिल्ह्यातील मोठमोठ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. तर बघा, हा रोजगार मेळावा केव्हा होणार आहे आणि कोणकोणत्या पदासाठी होणार आहे.
तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा 22 जुलैला होणार आहे. एकूण जागा असणार आहे 300 प्लस आणि हा होणार आहे श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती, सकाळी 10 वाजतापासून. तर या ठिकाणी बघा, कंपन्याचं नावं दिलेलं आहे. Raymond luxury cotton Amravati, Damodar industry private limited Amravati, Gurulakshmi private limited Amravati, Flipkart core project, म्हणजे ह्यासारख्या ज्या कंपन्या अमरावतीतल्या प्रॉपर स्विगी कंपनी पण आहे यामध्ये. रेडियंट हॉस्पिटलच्या पण जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. ग्रॅज्युएशन ANM GNMवाले पण विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. डिलिव्हरी बॉयची पण जागा या ठिकाणी आहे. स्टाफ नर्सच्या पण जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. श्री संत अच्युत महाराज हॉट हॉस्पिटल, ठीक आहे, 5 जागा या ठिकाणी पण आहे स्टाफ नर्सच्या. तर या ठिकाणी तुम्हाला टोटल 314 जागेसाठी रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेता येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही आपला सहभाग घेऊ शकता. आणि वयोमर्यादा ज्या त्या 18 ते 30, 18 ते 30, 18 ते 45, म्हणजे पदानुसार वयोमर्यादा वेगवेगळी आहे. यासाठी तुम्हाला PDF हे सविस्तर वाचावी लागेल. तर बघा मित्रांनो, जर यामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन सेवा योजना कार्ड, निवडणूक ओळखपत्र किंवा आधार कार्ड सोबत घेऊन जावं लागेल. शैक्षणिक प्रमाणपत्राच्या प्रती घेऊन जावं लागेल. 2 पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जावं लागेल. बायोडाटा घेऊन जावं लागेल आणि इतर जे आवश्यक तुमचे डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, हे तुम्हाला डॉक्युमेंट सोबत न्यावे लागेल. आणि याची एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला आपलं रजिस्ट्रेशन पण करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, लिंक जी आहे मी तुम्हाला टेलिग्रामवर देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करायचं आणि नंतर या ठिकाणी रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग व्हायचा. ठीक आहे, 22 जुलैला हा रोजगार मेळावा असणार आहे, सकाळी 10 वाजतापासून सुरू होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, 10वी 12वी ITI graduation जे विद्यार्थी झालेले आहे ते रोजगार मेळाव्यामध्ये या ठिकाणी सहभाग घेऊ शकतो. तुम्हाला रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेण्याच्या अगोदर हे जे PDF आहे व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला सहभाग या ठिकाणी नोंदवायचा. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. टोटल अमरावतीमध्ये तुम्हाला नोकरी संधी मिळणार आहे आणि पगार जो आहे कंपनी नियमानुसार मिळणार आहे. 8,000, 10,000, 12,000 जे काही कंपनीचा नियम असेल त्या नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी वेतन दिल्या जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आता 22 जुलै सकाळी 10 वाजतापासून रोजगार मेळाव्याला सुरुवात होणार आहे श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती या ठिकाणी. ठीक आहे मित्रांनो, यासाठी नोंदणी करायची जी लिंक आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल.
लक्षात ठेवा मित्रांनो, हा रोजगार मेळावा 22 जुलैला होणार असून श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण पत्ता खाली दिलेला आपण पाहिलेलाच आहे. जर तुम्हाला या रोजगार मेळाव्यामध्ये जायचं असेल तरी संपूर्ण PDF आणि रजिस्टर करायची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.